राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नाईक निंबाळकरला पाठवलं, जयाभाऊ गोरेंना पाठवलं, त्याची प्रत त्याच्यानंतर चंद्रकांत दादांना पाठवली, मुख्यमंत्र्यांना पाठवली, बावनकुळेंना पाठवली, रवींद्र चव्हाणला पाठवली. त्यांचे मला फोन आले की आपण जे पत्र पाठवले त्याचा काही विचार करू, गांभीर्याने विचार केला जाईल, त्याची नोंद घेतली जाईल, असं माझ्यावर ओके म्हणून माझ्या ह्याच्यामध्ये मिस त्यांचे पत्र आले त्यांना मी तुम्हाला दाखवलंय. हे वस्तुस्थिती आहे. परंतु त्यानंतर निवडणूक लढवत असताना दोन हजार एकोणीस साली माढा घ्या, बार्शी घ्या, करमाळा घ्या, सांगोला घ्या, माळशिरस घ्या, या पाचही तालुक्यामध्ये जे काय व्हायचे झालं. या ठिकाणी आमच्या मुख्यमंत्री महोदयाची सभा झाली. सभा झाल्यानंतर काय झालं तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. पक्षप्रवेश यांचं झालं, त्यावेळेला काय झालं तुम्हाला माहीत. गणपतराव देशमुखांनी आयुष्यात चाळीस वर्ष ताई त्यांच्यावर फिरलो, कधीही दारूच्या बाटलीला हात लावला नाही. अशा माणसाच्या घरावर दारूची बाटली टाकली, मोर्चा काढणार हेच, पोलीस स्टेशनला जाणार हेच, तक्रार करणार हेच आणि आरोपी धरून देणार हेच. म्हणजे कितपत काय चाललंय तुमचं, कुठल्या दिशेला तुम्ही घेऊन चाललाय तालुका हा, एवढा वेळात काढायला लागलाय तुम्ही तालुक्याला. नंतर ह्या मंडळी उमेदवारी दिली नाही, जी इच्छुक होते त्याला कोणालाच उमेदवारी दिली नाही, नवीनच उमेदवार काढलं, धडा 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 याद्या देऊन झाले यांच्याच मनानं. ह्या अशा पद्धतीने सगळं कामकाज या तालुक्यात झालेलं आहे. तर मनमानी कारभार जो झालेला आहे या तालुक्यामध्ये, हा कारभार पुढच्या काळात होऊ नये. आणि निधी आणताना आता हे बापू, आबा आणि बाबासाहेब सकाळी एकाला भेटायचं, दुपारी एकाला भेटायचं, संध्याकाळी एकाला भेटायचं आणि आता तिसरा पारी चालू झाली, सकाळ दुपार संध्याकाळ आणि तिसरा पार. अशा पद्धतीने या तालुक्याचं राजकारण चाललं तर या तालुक्याचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि ह्या या बा या बाबतीमध्ये आपण हे आमचं जे बोललेलं आहे हे पूर्ण पत वर्त वर्तमानपत्रात छापून डिजिटल मीडियामध्ये यावं आणि ह्या आमच्या वरिष्ठापर्यंत हे गेलं पाहिजे, हा आवाज त्यांच्यापर्यंत. इथली वस्तुस्थिती, ही जी चौकट ह्या तालुक्यात तयार झालेली आहे ही चौकट बंद पडली पाहिजे आणि कामकाज या तालुक्यातलं सुदृढपणे केलं पाहिजे. आणि ज्याच्या मागं माणसं आहे ती त्याला पक्षप्रवेश नाही आणि ज्याच्या मागं काहीच नाही त्याला पक्षप्रवेश. हे काय चाललंय नेमकं बघा. ज्याच्या मागं माणसं आहे ती, ज्याची जिल्हा परिषद आणू शकतो, पंचायत समिती आणू शकतो, अशा गड्याला घेत नाही ती. नाव येणार नाही कोणाचं, व्यक्तिशः इथं काय पत्रकार परिषद आपली भारतीय जनता पार्टी, त्यामुळे व्यक्तिशः कोणाचं नाव घेऊन मी हे करणार नाही. पण ज्याच्या मागं माणसं आहेत त्याला घ्यायचं सोडलंय आणि ज्याच्या मागं माणसं नाही ती त्याची पांढरी कापड इस्त्री गाडी हॉटेल बघितले की त्याच्या मागं चला.
हे असं नको आहे. तर एवढीच विनंती मी करतो. आणि जे पक्षप्रवेश घेताना या पुढच्या काळामध्ये सुद्धा पक्षप्रवेश घेताना पार्टीनं ज्याचं लोकमत आहे, ज्याच्या मागं माणसं आहेत अशांना घ्यावं. आमच्या मांड्या घाण करू नका आणि आमच्या मांड्या आम्हाला धुवायला लावू नका, एवढीच विनंती करतो. आणि या ठिकाणी जे आज तुम्ही सर्वांनी हे वर्तमानपत्रात द्यावं एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.